सर्व भाज्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर आज आपण छान अशा कोवळ्या फणसाची भाजी तयार करणार आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे कोवळं फणस मिळालं तर तुम्ही नक्की घेऊन या. भाजीसाठी फणस घ्यायचा असेल तर अगदी कच्चा आणि कोवळा फणस घ्यावा, भाजी अगदी चविष्ट तयार होते. कच्चा फणसाला चीक असतो, त्यामुळे फणस कापून घेताना कशा प्रकारे कापावं चला तर मग बघूया. फणसाच्या वर असलेला काटेरी भाग भाजीसाठी वापरायचा नाही, तर तो भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. फणस कापून घेताना फणसाचा चीक हाताला आणि सुरीला लागू नये त्यासाठी आपण सुरीला आणि हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. तुम्ही जर पातळ भाजी तयार करणार असाल तर फणसाचे मोठे पीसेस करावे आणि सुकी कोरडी भाजी तयार करायची असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फणस कापून घ्या. फणस अगदी कडक असतो, त्यामुळे सावकाश कापावा. हॅलो फ्रेंड, मी trupti's आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबला हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सर्वप्रथम Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. अगदी साध्या सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भाजीसाठी आपण पाव किलो फणसाचे मोठे मोठे जाड तुकडे तयार करून घेतले, त्यामुळे फणसावरील साल काढायला अगदी सोपे जाते. तुम्ही जर रस्सा भाजी तयार करणार असाल तर फणस अगदी मोठ्या आकारामध्ये कापावा आणि सुकी भाजी तयार करायची असेल तर अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण लांब कांदा कापून घेतो त्याप्रमाणे फणससुद्धा कापून घ्यायचा. फणसामधील बियासुद्धा खायला रुचकर लागतात, त्यामुळे बिया मऊ असतील तर त्यासुद्धा भाजीमध्ये वापरायच्या आहेत. एका जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तेल गरम करून जिरं, मोहरी आणि कापून घेतलेलं फणस तेलामध्ये परतून घ्यायचं. फणस ताजा असला म्हणजे फणस परतून घेताना अगदी पटकन मऊ होतो आणि फणसाला पाणीसुद्धा सुटतं. फणस जर जास्त दिवसाचा असेल तर फणस धुवून तेलामध्ये परतून घ्यावा, त्यामुळे फणस अगदी कोरडा पडत नाही. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून फणस व्यवस्थित परतून घ्या. फणस लवकर मऊ होण्यासाठी फणसाला 8 ते 10 मिनिट झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. बघा, फणस खूप छान असा शिजलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. फणस परतून घेताना आपण त्यामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं नव्हतं, परंतु फणस ताजा असल्यामुळे फणसाच्या गऱ्यांना पाणी सुटलेलं आहे. भाजीचे वाटण तयार करण्यासाठी एक मोठा आकाराचा कांदा लांब उभा कापून घ्यायचा, टोमॅटो, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक आणि थोडं खोबरं कापून घ्यायचं. कापून घेतलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं भाजून घेताना अगदी व्यवस्थित भाजावं म्हणजे भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. भाजून घेतलेले खोबरे एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता आपण कांदा, लसूण, अद्रक आणि कापून घेतलेलं टोमॅटो सर्व एकत्र थोडं तेल टाकून तव्यावरती छान भाजून घेणार आहे. तेलामुळे कांदा, टोमॅटो आणि लसूण पटकन भाजला जातो. बघा, अशा प्रकारे कांदा, टोमॅटो, लसूण छान मऊ झालेला आहे.
भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे ते गार करून वाटावं. खोबऱ्याचे तुकडे जाड राहू नयेत म्हणून सर्वप्रथम भाजून घेतलेलं खोबरं, त्यामध्ये पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद. भाजीसाठी मी काळा मसाला वापरलेला आहे, तर 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तुमच्याकडे जर मसाला नसेल तर तुम्ही एखादा रेडीमेड मसाला वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून सर्व मसाला छान बारीक करून घेतलेला आहे आणि खोबरंसुद्धा छान बारीक झालेलं आहे. यामध्ये भाजून घेतलेला कांदा टोमॅटो वाटून घ्यायचा आहे. वाटण वाटून घेताना पाण्याची गरज असेल तर अगदी थोडं पाणी टाकून वाटण वाटून घ्यावं. तुम्हाला जर रेडीमेड मसाला वापरायचा नसेल तर किचनमध्ये असलेल्या मसाल्यांमधून आपण खड्या मसाल्याचे प्रमाण कशा प्रकारे वापरायचे आहे ते सुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यामुळे Trupti's Kitchen चॅनलवर असलेल्या पातोळीचा खानदेश पद्धतीने तयार केलेला झणझणीत असा रस्सा भाजीचे वाटणसुद्धा अतिशय छान फणसाच्या भाजीची चव वाढवतो. पातोळीचा रस्सा भाजीचे वाटण तयार केलेले आहे ते सुद्धा वाटण तुम्ही या भाजीसाठी वापरू शकतात. एंड स्क्रीनला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही मसाल्याचे प्रमाण बघू शकतात. परतून घेतलेल्या फणसामध्ये तयार केलेलं वाटण आवश्यकतेनुसार टाकावं. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकतात. वाटण तयार केल्यानंतर तेलामध्ये न परतून घेताना सुद्धा हे वाटण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. तेल तुम्हाला थोडं जास्त प्रमाणामध्ये हवं असेल तर वाटण वाटून घेताना वरनं तेल सोडून वाटण परतून घ्यायचं. भाजीमध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी थोडं पाणी टाकावं. पाणी तुम्हाला गरजेनुसार वापरायचं आहे. 1 ते 2 मिनिट भाजीला वाफ दिल्यानंतर भाजीवर तेल सुटतं. तयार केलेल्या भाजीमध्ये हिरवीगार कोथिंबीर घालून छान अशी रसरशीत फणसाची चविष्ट भाजी तयार आहे. कवळ्या फणसाची चमचमीत अशी रस्साळ भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी सुद्धा नेऊ शकता. तुम्हाला जर भातासोबत भाकरीसोबत खायची असेल तर अगदी गरजेनुसार पाणी टाकून भाजीला उकळी देऊन घ्या. चला तर मग तुम्हाला फणस भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या झटपट आणि चटपटीत तयार होणाऱ्या खानदेशी रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलवरील रेसिपी नक्की ट्राय करा.